मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Kanchan Sanjana ला म्हणते, हे बघ Sanjana, अगं Arundhati च्या मुलांमध्ये आणि तुझ्या मुलांमध्ये हा एकच फरक आहे. मुलं आजीच्या ताब्यात आहे म्हटल्यावर Arundhati नेहमी निश्चिंत असायची. तिला माहीत होतं की आजी कितीही ओरडली तरी आजीचं तेवढंच प्रेम त्या नातवांवर आहे. त्यावेळी Sanjana म्हणते, आई उगीच तुम्ही टॉपिक चेंज करू नका. अहो तुम्हाला इथे Arundhati चे भाऊ आणि आई आलेले चालतात, फक्त माझं कुणी इथे आलेलं अजिबात चालत नाही आणि हेच खरं आहे. आप्पा म्हणतात तसं नाही Sanjana, उगीच गैरसमज करून घेऊ नकोस. तुला हवं असेल ना तर निखिलला सुद्धा इकडे बोलवून घे तू, कारण तो आला तर आम्हाला आनंदच आहे. मी तर म्हणतोय Sanjana, अगं त्याला तर कायमचंच इकडे बोलवून घे राहायला, कारण त्याला इकडे राहायला खूप आवडतं. Kanchan हळूच आप्पांना म्हणते, अहो इकडे कशाला, उगीच माझ्या डोक्याला ताप. त्यावेळी Sanjana आता बोलणं ऐकते आणि आप्पांना विचारते, काय म्हणाले आई, निखिलला इकडे बोलवू नको असंच ते म्हणाल्या ना? मला माहीत आहे निखिल या घरात कुणालाच नको आहे, कारण तो माझा मुलगा आहे. जशी गौरी तुम्हाला नको होती ना, कारण ती माझी भाची होती, तसाच आता निखिल सुद्धा नको आहे तुम्हाला. Sanjana आता स्पष्टपणेच बोलते. त्यावेळी आप्पा म्हणतात तसं नाही आहे Sanjana, असं म्हणून ते स्वतः Kanchan ला म्हणतात, तूच सांग आता तिला निखिलला इकडे बोलवायला. Kanchan आपली गप्प बसते. अनिरुद्ध म्हणतो, आई तू बिंदास्त सांग, कारण रात्रीच ती निखिलबरोबर फोनवर बोलत होती, तेव्हा ती म्हणत होती की यशदादाची हळद आहे म्हणून इकडे ये, परंतु तो नाही म्हणाला, तो त्याच्या नव्या आईबरोबर अगदी तिकडे आनंदात आहे. तेव्हा Sanjana अनिरुद्धकडे खूप रागात पाहते. तो आता पुढे म्हणतो, माझ्याकडे अशी का बघतेस ग, मी खरं तेच बोलतोय ना, कारण त्यांना बाहेर ट्रिपला जायचंय. आता कुणाचं खरं खोटं हे बोलणं तू करत बसू नकोस. तर आता Arundhati तो विषय टाळते आणि Kanchan ला म्हणते, सुधीर आणि आई काही येणार नाही, आपण उगीच या दोघांना ताटकळत ठेवतोय, हळद आपण सुरू करायची का आता? तेव्हा Kanchan हो असं म्हणते. ती आता त्या दोघांनाही पाटावर बसवते. यश आरोही तेथे पाटावर बसलेले असतात. घरातील सर्वजण आता खूपच खुश असतात. Kanchan सर्वात पुढे जाते आणि त्या दोघांनाही कौतुकाने हळद लावते. त्यानंतर अनघा पुढे जाते आणि आरोही व यश या दोघांनाही हळद लावते. काही वेळानंतर Arundhati पुढे जाते आणि आपल्या लाडक्या यशला व त्याच्या होणाऱ्या बायकोला म्हणजे आरोहीला हळद लावते. त्यानंतर ईशा पुढे येते आणि म्हणते की आता आरोहीची उष्टी हळद यशला आणि यशची उष्टी हळद आरोहीला लावायची. त्यावेळी Kanchan म्हणते, हो ते तर मी विसरलेच होते, दोघांना उष्टी हळद तर मी लावलीच नाही. यश म्हणतो, नो वरीज आजी, अगं आपल्या घरातील खडूस म्हातारी आहे ना, तिच्या सगळं लक्षात असतं. ईशा म्हणते, आता तुला चांगलीच हळद लावते थांब, असं म्हणून ती आता यशला आणि आरोहीला हळद लावते. त्यानंतर आप्पा पुढे येतात, आपल्या लाडक्या यशला हळद लावतात.
आप्पा आता खूपच हळद लावतात हे पाहून सर्वजण हसू लागतात. एक एक जण येऊन सर्वजण हळद लावतात, फक्त Sanjana एकटीच राहिलेली असते. तेव्हा Arundhati तिच्याकडे पाहते आणि म्हणते, Sanjana जा पुढे आणि तू पण हळद लाव. ती म्हणते, मी जाऊ? मग आता हो असं Arundhati म्हणते. तर Sanjana देखील पुढे जाते आणि तोंड वाकडं करतच त्या दोघांना हळद लावते. आता यशच्या हळदीचा कार्यक्रम होतो तेव्हा Kanchan म्हणते, ईशा जा आणि आरोहीची साडी माझ्या रूममध्ये ठेवली आहे, उद्या लग्नात तिलाच ती घालायची आहे, तेवढी घेऊन ये आणि आत्ताच तिच्याकडे दे. तेव्हा ईशा आता ठीक आहे असं म्हणते. Kanchan आता प्रत्येकाला कामं सांगत असते. यशची हळद झाल्यानंतर आप्पा खूपच खुश होतात आणि म्हणतात, यशगंधार उठा आता. अभि म्हणतो, हो आता इथून पळा, कारण तुमचं काहीच काम इथे राहिलेलं नाही. तेव्हा यश म्हणतो, आता आंघोळ करू शकतो का? आता अभि म्हणतो, हो जा आंघोळ कर. यश आता पटकन त्याच्या रूममध्ये जातो. त्यानंतर Arundhati म्हणते, आरोही तू थांब थोडा वेळ, कारण तुला चुडा भरायचा आहे असं म्हणून ती स्वतः आता पुढे जाते आणि बांगड्या हातात घेते. तेव्हा Sanjana म्हणते, अगं Arundhati थांब, किती ते एक्साइटमेंट, तू आता तो चुडा भरू शकत नाही. त्यावेळी Arundhati तिच्याकडे पाहतच राहते. अगं तुला तो अधिकार राहिलेला नाही, आशुतोष गेले आहेत ना, असं Sanjana आता खूपच स्पष्टपणे म्हणते. त्यामुळे Arundhati ला वाईट वाटतं, तर बाकी सर्वांना Sanjana चा खूप राग येतो. त्यावेळी आता आरोही म्हणते, प्लीज Sanjana आंटी, असं काही नाही आहे, मला चालेल मॅमने चुडा भरलेला. मग आता Sanjana म्हणते, अगं आरोही तुला चालेल, परंतु आईंना चालणार आहे का, जरा त्यांना विचार, कारण इथे सगळं काही अगदी शास्त्राप्रमाणे चालतं. त्यावेळी आरोही पुन्हा म्हणते, प्लीज ताई, हे खूप बुरसटलेले विचार आहेत, त्यामुळे मी यांना मानत नाही. लहानपणी आपण एखाद्या लग्नामध्ये चुडा भरायचो तेव्हा कुठे असायचे आपल्याला नवरे, असं म्हणून आता ती Sanjana चं तोंड गप्प करण्याचं पाहते. तरीही Sanjana ऐकायला तयारच होत नाही. ती म्हणते, आई अहो तुम्हाला चालणार आहे का Arundhati ने चुडा भरलेलं? अहो मी तुम्हाला म्हटलं होतं ना आई, आरोहीवर जास्त विश्वास ठेवू नका, आणि ही पुढची पिढी कशी आहे तुम्हाला माहीत आहे का? जर यांचं नाहीच पटलं जर तुमच्याशी तर मग आहेच आपला पश्चाताप, सत्यानाश, सगळं काही. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, आरोही काही चुकीचं बोलत नाहीये Sanjana, त्यामुळे तू जरा शांत राहा. अगं समाज परिवर्तन होत असेल तर आपणही आपल्यापासूनच तो बदल करायला हवा. मग आता Sanjana हसते आणि म्हणते, बापरे, घरामध्ये किती समाज परिवर्तन होतंय, आता माझंच डोकं फिरायला लागले. आता आई तुम्हीच सांगा ना काय हो करायचं, कारण तुम्ही म्हणाल ना तसंच या घरामध्ये होणार आहे. जरा तुम्हीच सर्वांना सांगता का शास्त्र काय म्हणतं ते. आता Sanjana खूपच बोलत असते, म्हणूनच आता Arundhati म्हणते, खरंच मी नाही भरत आरोही तुला चुडा, जाऊ देत. ती म्हणते मॅम प्लीज. मग आता Arundhati आप्पांकडे जात म्हणते की नको आप्पा, उगीच मी आरोहीला चुडा भरायची आणि माझ्यामुळे थोडंसं काही घडलं तर त्या विषयाला उगीच फाटे फुटायचे आणि अपशकून व्हायचा. याने रूढी परंपरा बदलल्या जाणार नाही तर मनात पक्क्या घर करून राहतील. आता Sanjana विचारते मग कोण भरणार आहे चुडा? अनिरुद्ध म्हणतो भरेल ना अनघा भरेल चुडा तो. त्यावेळी Sanjana म्हणते मी का नको, असं म्हणून ती स्वतः पुढे जाते आणि आरोहीला चुडा भरते. सर्वजण आता तिच्याकडे पाहतच राहतात. Sanjana मात्र तिच्याच तोऱ्यात असते. काही वेळानंतर आता यश तेथे येतो. आरोहीला भरलेला हिरवा चुड्याकडे तो पाहतच राहतो आणि आपोआप त्याची पावलंही तिच्याकडे वळतात. तो तिच्याजवळ अगदी बसूनच घेतो आणि एकटक तिच्याकडे पाहतो. तेव्हा घरातील सर्वजण आता त्याच्यावर हसत असतात. त्यावेळी विशाखा आता म्हणते अरे यश तुझं हे काय चाललंय? तरीही यश ऐकायला तयार नसतो, कारण तो त्याच्याच विश्वात रमलेला असतो. विशाखा आता जोरात टाळ्या वाजवते आणि यशला म्हणते अरे हो. यश आता खूपच लाजतो. अभि म्हणतो या दोघांना एवढा एवढा सुद्धा दुरावा सहन होत नाहीये. यश म्हणतो अंगाला हळद लागली, हातात हिरवा चुडा भरला तर मुलींचं रूपच पालटतं ना, असं म्हणून तो पुन्हा एकदा आरोहीकडे पाहतो. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज येतं. त्यानंतर अनघा म्हणते अगं आरोही खरंच तू खूप लकी आहेस, तुझा नवरा हा तुझ्यासाठी कविता करतोय, लग्नानंतर बघ तो तुझ्यासाठी पायघड्याच घालेन. त्यावेळी आता सर्वजण हसत असतात. मग आता यश म्हणतो अभि अरे हसतोस काय, अनघाने माझी स्तुती नाही केली, अरे तुझी कान उघडणी केली आहे हे लक्षात ठेव. त्यावेळी कान उघडणी तर मी तुझी करणार आहे, कारण मी आरोहीला वचन दिलं होतं जर तुमच्या लग्नामध्ये मी इथे असेन तर मग मी यशचा तुझा भाऊ म्हणून कानच पिळणार आहे. आता बघच उद्या मी तुझा कान कसा लाल लाल करतो ते. त्यावेळी यश म्हणतोय आरोही असला कसला ग तुझा भाऊ, प्लीज हा धमक्या देतोय मला, त्याला सांग अगोदर काहीतरी, नाहीतर तुझा भाऊच बदलून टाक. तेव्हा सर्वजण हसू लागतात. त्यानंतर अभि म्हणतो एक सेल्फी तर झालाच पाहिजे, कारण प्रत्येक रिच्युअल झाल्यानंतर फॅमिली फोटो तर हवाच ना, असं म्हणून आता सर्वजण फोटो काढण्यासाठी एकत्र येतात. Sanjana एकटीच वेगळी बसलेली असते. तर आता ईशा सर्वांचा फॅमिली फोटो घेत असते. तेवढ्यातच अनिरुद्ध हा Arundhati जवळ येऊन उभा राहतो. तेव्हा Sanjana चा मात्र जळफळाट होतो. Arundhati ला सुद्धा अनिरुद्ध जवळ उभा राहिल्यामुळे खूप ऑकवर्ड फील होत असतं, पण आता तिचाही नाईलाज होतो. मग त्यानंतर आता अभि म्हणतो हे बघ यश, अजूनही तू तुझा निर्णय बदलू शकतो, कारण अजून तुझं लग्न झालं नाही आहे. मग आता विशाखा म्हणते गमतीतसुद्धा असं बोलू नकोस हां, नाहीतर यशला राग येईल. तेव्हा यश आता विशाखाला म्हणतो आत्या तू मला अंडर एस्टिमेट करू नकोस हां, नाहीतर मग.
असं म्हणून सर्वांकडे तो पाहतो तर सर्वजण यशची गंमत करतात. त्यानंतर आरोही आता रूममध्ये येते आणि फ्रेश होते. Arundhati तितक्यात तेथे तिला विचारते, काय गं तुझं आवरून झालंय ना? मग आता ती म्हणते, हो माझं झालंय आवरून. त्यावेळी ती म्हणते, मी तुम्हाला एक विचारू का? मग आता Arundhati म्हणते, हो विचार ना बाळा. तेव्हा तुम्ही खरंच आमचं लग्न झाल्यानंतर इथून जाणार आहात का, असं ती विचारू लागते. त्यावेळी Arundhati म्हणते, हो बाळा, मला जावं तर लागेलच ना गं, कारण माझं काय कारण आहे इथे थांबण्याचं. मग आता आरोही म्हणते, प्लीज मॅम तुम्ही इथे राहा ना, माझ्यासाठी राहा. अहो कुटुंब काय असतं हे मला माहीत नाही, त्यामुळे मला जर काही बोलण्यातून चुकलं, काम करण्यामध्ये चुकलं आणि मला कोणी काही बोललं तर नाही सहन होणार ते. चुकून माझ्याकडून एखादा वेगळा शब्द गेला तर कुणी मला समजून घेईल का? त्यावेळी Arundhati हसते आणि म्हणते, बाळा हे बघ, माझं लग्न झाल्यानंतर मी अठरा एकोणीस वर्षांची होते. इथे आल्यानंतर एवढं मोठं घर पाहून, इथे असणारी सर्व माणसं पाहून मलाही खूप दडपण आलं होतं. पण जशी जशी मी या घरात रुळत गेले तशी तशी ही माणसं मला हवी हवीशी आपलीशी वाटू लागली. मग त्यानंतर कधीच काही प्रॉब्लेम आला नाही. त्यानंतर आता Arundhati तिला समजावू लागते, बाळा हे बघ, प्लीज सर्व माणसं खूप चांगली आहेत, अगदी प्रेमळ आहेत, कुणीही तुला कधीही काही बोलणार नाही आणि जर तुला कोणी काही बोललं ना तर आपण ऐकून घ्यायचं, कारण ती मोठी आहेत, आपण लहान आहोत. मोठ्या वादळामध्ये मोठी झाडं कशी उन्मळून पडतात आणि छोटी झाडं कशी तग धरतात, कारण ती फक्त वागतात बाळा म्हणून. तेव्हा आता आरोही म्हणते, मॅम तुमचे हे शब्द मी कायम लक्षात ठेवेन. त्यानंतर ती म्हणते, हे बघ, नमतं व्हायचं म्हणजे सगळं काही ऐकून घ्यायचं असं नाही हा, प्रत्येकाचं म्हणणं ऐकायचं हे सगळं काही तुझ्यावर आहे. कुणाचं ऐकायचं, कुणाचं नाही ऐकायचं, कुणाला किती इम्पॉर्टन्स द्यायचं हे सर्व तुझ्या मनावर आहे. आणि बनवलेल्या साच्यात जर तू बसशील ना तर खरंच तुझी अशी स्वतःची काही किंमत राहणार नाही आणि तू स्वतःलाच हरवून बसशील. त्यावेळी आता आरोही म्हणते, हे पहा तुम्हाला एक सांगू का मॅम, जर माझी आई असती ना सेम तुमच्यासारखी असती. आता मला आई नाही आहे आणि मला कसलं प्रेमही मिळालं नाही आहे, पण तुमच्याकडे पाहून तुम्हीच माझी आई असल्यासारखं वाटतंय. त्या दोघीही आता एकमेकींबरोबर खूप छान गप्पा मारतात. त्यानंतर Arundhati म्हणते, जाऊ का मग मी आता, असं म्हणून ती पुन्हा मागे वळते आणि विचारते, काय गं तुला काहीतरी बोलायचं होतं ना? त्यावेळी आरोही म्हणते, हो बोलायचं होतं, मला आजपासून आई म्हणू का? तेव्हा Arundhati चे डोळे पाणवतात. ती म्हणते की हो म्हण. दोघीही एकमेकींना आता मिठी मारतात. तर आरोही म्हणते, मला तुमची साथ हवी आहे या सगळ्या गोष्टींमध्ये, कारण तुम्ही इथे मला राहायला हव्यात, थोडे दिवस का होईना तुम्ही इथे राहा ना प्लीज. तेव्हा Arundhati आता तिचा पकडलेला हात सोडते. तेव्हा आरोहीला खूप टेन्शन येतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये यश आणि आरोहीचं लग्न असतं. त्यावेळी आता Arundhati आरोहीला मुंडवळ्या बांधणार असते. त्याचवेळी Sanjana तेथे येते आणि म्हणते, हे बघ मी तुला एक कानमंत्र देते, आपल्या संसाराची गाडी आपणच ओढायची असते आणि जर इतरांनी ती ओढली किंवा आपला नवरा आपणच कंट्रोलमध्ये नाही ठेवला तर आपल्या संसाराचं गाडा इतर कुणीतरी चालवतं असं म्हणून ती Arundhati कडे पाहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.